नमस्कार, महाराष्ट्र टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. लोहा कंधार आगाराचे आगार प्रमुख अभय वाढवे यांचा आज वाढदिवस पत्रकार बांधवांच्या वतीने साजरा करण्यात आला. कंधार आगाराला माळेगाव यात्रेत उत्पन्नाच्या माध्यमातून एक नंबरवर घेऊन येऊन कंधार आगाराचे नाव लौकिक केले. त्याचबरोबर शहरातील बसस्थानकात सोयीसुविधा, जनसामान्याच्या अडचणी दूर करण्यासाठी अग्रेसर असलेले कर्तव्यदक्ष आगार प्रमुख अभय वाढवे यांचा आज वाढदिवस पत्रकार बांधवांच्या वतीने साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आगारातील कर्मचारी यांनी त्यांच्या मनातील आगार प्रमुख यांच्याबद्दलची भावना व्यक्त केली आहेत. पाहूया त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
चे वाहतूक निय हे सहाय्यक वाहतूक निय अधीक्षक कारामुगे साहेब, वाहतूक निरीक्षक फळनाटे साहेब यांनी आगार प्रमुख यांना चांगल्या पद्धतीनं साथ देऊन एकही गाडी मार्ग बिघाड न होता माळेगाव यात्रा पार पाडलेली आहे. आणि सध्या आगारामध्ये पूर्ण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व प्रशासकीय टीम, सर्व प्रशासकीय सुपरवायझर आणि सर्व यांत्रिक कर्मचारी, चालक, वाहक आणि प्रशासकीय काम काम कर्मचारी गुणागोविंदाने काम करत आहेत.
शाळा अधीक्षक श्री शिस कारामुंगे एक वर्षापूर्वी कंधार आगारामध्ये जॉईन झालो. त्यावेळेस साहेबांनी मला इतकं मदत केलेली आहे, मलाच म्हणून नाही, यांत्रिक पॅरामीटर वाढवण्यामध्ये ज्या यांत्रिक कर्मचाऱ्याला अडचणी आहेत किंवा गाड्याची मागणी आहे, वारंवार त्यांनी वरिष्ठाकडनं पाठपुरवठा करून माळेगाव यात्रेमध्ये सुद्धा त्यांनी गाड्या मागून घेतल्या. त्यानंतर पंढरपूर यात्रा होती, त्यामध्ये सुद्धा त्यांनी वरिष्ठ पातळीवर मागणी करून पाठपुरावा करून आगारास गाड्या मागून घेतल्या. टायरचा सुरुवातीला इतका तुटवडा होता, साहेबांच्या ह्यांच्यामुळे मागणीमुळे म्हणा किंवा वरिष्ठावर केलेल्या प्रयत्नामुळे आगारास टायरची उपलब्धता खूप झाली. एकाही गाडीला स्पेअर स्पेअर नव्हतं, परंतु सध्या परिस्थितीमध्ये संपूर्ण गाड्याला स्पेअर टायर फिट आहे. आणि साहेबांचा आमच्या लाडके साहेब म्हण सर्वाचे लाडके साहेब यांचा चाळीसावा वाढदिवस, त्यानिमित्तानं मी सर्व यांत्रिक कर्मचाऱ्याच्या वतीनं साहेबांना शुभेच्छा देतो.
समाधान केलं आहे.
हां, चला. सर्वप्रथम तर कंधार आगातील आगारातील आगार प्रमुख यांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी ज्यावेळेस इथं कंधार आगारामध्ये आले त्या तेव्हापासून कंधार आगाराची गाड्याची आणि ह्याची स्थितीमध्ये फार सुधारणा झालेली आहे. आणि त्यांचं त्यांचं काम, त्यांचं डेपोला सॅक्रिफाईस खूप आहे. वेळोवेळी त्यांना आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन पण करतात. कुठल्याही गोष्टीचा आम्हाला त्रास नाही आणि एकदम एकदम असं फ्रेंडली आमच्यासोबत कले कनेक्शन आहे त्यांचं. असं स्वतःचं हो असं. आणि असे आगार प्रमुख आहेत असे आम्हाला म्हणजे असं दडप दडपण वगैरे कुठलंही नाही, एकदम चांगलं वातावरण आहे.